गुजरातच्या विजयाने पॉईंट टेबल हादरले तीनशे पार आता गेलेले आहे आय पी एलच्या बाहेर चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्सची पॉईंट स्थिती काय आहे आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पॉईंट समीकरण पाहणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर आपण पाहत आहात क्रिकेट मराठी तर मित्रांनो मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स आय पी एल दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये आतापर्यंत त्यांची शानदार कामगिरी राहिलेली नाही या दोन्ही टीमा आठव्या आणि नवव्या स्थानावरती आहेत तर गुजरातने काल विजय मिळवलेला आहे गुजरातने काल सनरायझर हैदराबादचा पराभव केला आणि सनरायझर हैदराबादचा हैदराबादचा है या आय पी एलमध्ये मध्ये सलग चौथा पराभव होता तर आपण पाहूया पॉईंटी टेबलचे संपूर्ण समीकरण पॉईंटी वन मध्ये टॉप ट्वेन मध्ये जाण्यासाठी कोणाला किती सामने जिंकावे लागतील हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर मित्रांनो पहिल्या क्रमांक करत आहे दिल्ली कॅपिटल्स दिल्ली कॅपिटल्सचे तीन सामने झाले आहेत तिन्ही सामन्यांपैकी तिन्ही सामने दिल्ली कॅपिटल्सने जिंकले आहेत आणि दिल्ली कॅपिटल्स सहा पॉईंटसह पहिल्या स्थानावरती आहे तर दुसऱ्या स्थानावरती आहे था गुजरात टायटन्स गुजरात टायटन्सचे चार सामने झाले आहेत चार सामन्यापैकी तीन सामने त्यांनी जिंकले आहेत एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांची पॉईंट आहेत सहा ते दुसऱ्या स्थानावरती आहेत तर तिसऱ्या स्थानावरती आहे रॉयल चॅलेंज बेंगलोर रॉयल चॅलेंज बेंगलोरचे तीन सामने झाले आहेत तीन सामन्यापैकी दोन सामन्यांमध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत तर चौथ्या क्रमांकात आहे पंजाब किंग्स पंजाब किंग्सचेही तीन सामने झाले आहेत तीन सामन्यांपैकी दोन्ही सामन्यांमध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये पंजाब किंग्सचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉइंट आहेत तर पाचव्या क्रमांकावरती आहे कोलकाता नाईट रायडर्स कोलकाता नाईट रायडर्सने चार सामने झाले आहेत चार सामन्यापैकी दोन्ही मॅचमध्ये विजय आणि दोन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत तर सहाव्या क्रमांकावरती आहे लखनऊ सुपर जेंट्स लखनऊ सुपर जेंट्सचे चार सामने झाले आहेत चार सामन्यापैकी दोन्ही सामन्यांमध्ये विजय आणि दोन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉइंट आहेत तर सातव्या क्रमांक आहे राजस्थान रॉयल्स राजस्थान रॉयल्सचेही चार सामने झाले आहेत चार सामन्यापैकी दोन्ही सामन्यामध्ये विजय आणि दोन्ही सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत तर मुंबई इंडियन्सचे चार सामने झाले आहेत तर चार सामनापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत तर चेन्नई सुपर किंग्स नवव्या स्थानी आहे चेन्नई सुपर किंग्सचेही चार सामने झाले आहेत चार सामन्यापैकी चेन्नई सिपर किंग्सने फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवला आहे आणि तीन सामन्यांमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि दहाव्या क्रमांकावरती आहे है सनरायझर हैदराबाद सनरायझर हैदराबादचे पाच सामने झाले आहेत एका सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यांमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे दोन पट आहेत तर मित्रांनो प्रत्येक टीमला टॉप चार मध्ये जाण्यासाठी किमान सोळा गुण असणे आवश्यक आहे किमान आठ सामने जिंकणे गरजेचे आहे सोळा गुण झाले का कन्फर्म टॉप चार मध्ये जाते तर दिल्ली कॅपिटल्सला अकरा सामन्यापैकी पाच सामने जिंकायचे आहेत गुजरात रायटर्सला दहा सामन्यापैकी पाच सामने जिंकायचे आहेत तर बीला अकरा सामन्यापैकी सहा सामने जिंकायचे आहेत टॉपचरमध्ये जाण्यासाठी नंतर पंजाब किंग्सला अकरा सामन्यापैकी त्यांनाही सहा मॅच सामने जिंकावे लागतील तर कोलकाता नाईट रायडर्सला दहा सामन्यापैकी सहा सामने जिंकणे गरजेचे आहे लखनौ सुपर जायंट्सलाही दहा सामन्यापैकी सहा सामने जिंकावे लागतील राजस्थान रॉयल्सला दहा सामन्यापैकी सात सामने जिंकावे लागतील मुंबई इंडियन्सलाही दहा सामन्यापैकी टॉप चार मध्ये जाण्यासाठी सात सामने जिंकावे लागतील चेन्नई सुपर किंग्सला दहा सामन्यापैकी सात सामने जिंकावे लागतील नंतर हैदराबादला नऊ सामन्यापैकी सात सामने टॉप चार मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील तर असे असणार आहे पॉईंट टेबलचे समीकरण तर मित्रांनो आज काय वाटते कोणत्या टीमात टॉप चार मध्ये जातील आज काय वाटते आपण कमेशनमध्ये सांगा आणि मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मार्गीतून अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपणास क्रिकेटच्या झटपट बातम्या पाहिजे असतील तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे